दसरा झाला की प्रत्येक घरामध्ये लगबग सुरू होते ती म्हणजे दिवाळीची. आणि दिवाळी म्हटलं की इतके सगळे फराळाचे पदार्थ. आता फराळाच्या पदार्थांमध्ये पण कसं असतं, कोणता पदार्थ अगोदर करायचा आणि कोणता नंतर. तर तशाच पद्धतीने ना आपण आपल्या या Recipe Show वरती दिवाळीच्या सणाचा सगळ्यात पहिला पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आवडीचे हे बेसनचे लाडू. आता बेसनचे लाडू नाव जेवढं सोपं आहे ना तेवढाच हा पदार्थ बऱ्याचशा जणींना अवघड वाटतो, कारण की प्रमाण थोडं जरी इकडं तिकडं झालं तरी हे लाडू बिघडतात. तर त्याच्यामुळेच तुमचे बेसनाचे लाडू अगदी परफेक्ट व्हावेत यासाठी काही महत्त्वाच्या टिप या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि ही रेसिपी पाहिल्यानंतर तुमचे बेसन लाडू बसणार नाहीत, टाळ्याला चिटकणार नाही, अगदी परफेक्ट असे तयार होतील. चला तर मग परफेक्ट असे हे बेसनाचे लाडू कसे करायचे ते पाहूया.
आज आपण विकतचं बेसन पीठ वापरून टाळूला न चिटकणारे लाडू करत आहोत. त्यासाठी वजनी पाव किलो आणि कपानं मोजल्यानंतर तीन कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. चाळण्याच्या अगोदर तीन कप आणि चाळून झाल्यावर जर तुम्ही हेच बेसन पीठ मोजलं तर ते जवळजवळ पावणे चार कप भरतं. तर त्याच्यामुळे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे बेसन पीठ घ्यायचं आहे. आता बेसन पीठ चाळल्यानंतर दुसरी एक महत्त्वाची स्टेप ती म्हणजे हे भाजणे. तर भाजण्यासाठी कंपल्सरी तुमच्याकडे जाड बुडाची कढई असणं गरजेचं आहे. इथे मी अगारोची ही चोवीस इंची कढई वापरत आहे. अगारोची भांडी स्टीलची असली तरीही उत्तम क्वालिटीची आहेत, आपला पदार्थ करपत नाही. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तेथून खरेदी करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, रेग्युलरपणे आपण तुपामध्ये हे बेसन पीठ भाजतो, पण आज आपण तसं करणार नाही आहेत. जवळजवळ दहा ते बारा मिनिट अगोदरच आपण हे कोरडं बेसन पीठ भाजणार आहोत. यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्हाला बेसन पीठ भाजण्यासाठी जो टोटल टायमिंग लागतो ना त्याची बचत होते आणि आपलं कष्टसुद्धा कमी होतं. कोरडं बेसन पीठ भाजल्यामुळे ते पटकन भाजलं जातं. गॅसचा फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून अगदी या रेसिपीच्या शेवटपर्यंत लो ठेवायचा आहे आणि हे बेसन पीठ भाजायचं आहे. साधारण आठ ते दहा मिनिट लो फ्लेमवरती हे बेसन भाजल्यानंतर तुम्ही याचा रंग बघू शकता, हलका असा याचा रंग बदललेला आहे. सोबतच किचनमध्ये त्याचा एक विशिष्ट सुवास देखील आपल्याला यायला सुरुवात होते. तर त्यावेळेस आता आपल्याला यामध्ये तूप वापरायचं आहे. तर इथं आपण टोटल एक कप तूप घेतलेलं आहे, पण एवढं तूप आपण वापरणार नाहीये, ज्या पद्धतीनं आपल्याला आवश्यकता लागेल त्या पद्धतीनं आपण वापरणार आहोत. तर इथे सुरुवातीला मी चार चमचे तूप टाकून घेतलेले. या चार चमचे तुपामध्येच हा, हे बेसन आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तूप टाकल्यामुळे ज्या काही गिठळ्या झाल्या होत्या त्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत आणि परत एक तीन ते चार मिनिटांनी आणखीन यामध्ये चार चमचे तूप टाकून घेते आणि परत एकदा याला हलवत राहायचं आहे. बेसनाच्या लाडूसाठीचं हे जे बेसन आपण भाजतोय ते बेसन जर तुम्ही शांततेत, निवांत वेळेत आणि एकदम लो फ्लेमवरती कंटिन्युअसली हलवत राहून भाजत राहिलात तर तुमचे बेसनाचे लाडू टाळूला चिटकत नाहीत किंवा हलके असे आपण ज्या पद्धतीनं त्याला पिठाळ म्हणतो तशा पद्धतीचा फ्लेवर आपल्या लाडवाला येत नाही. इथं तुम्ही बघू शकता आपलं बेसन पीठ एकसारख्या रंगावरती व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. मस्त खरपूस याला रंग आलेला आहे. थोडं थोडं करून यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. सगळ्यात शेवटी आणखीन परत साधारण दोन चमचे तूप मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे बेसन पीठ तुम्ही बघू शकता आता बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आणि कपामध्ये जर पाहायला गेलं तर साधारण एक दोन एक चमचे तूप शिल्लक राहिलेले. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जशी आवश्यकता लागेल त्या पद्धतीनं आपण यामध्ये तूप वापरले, त्यामुळे आपले हे बेसन खूप जास्तही पातळ होत नाही आणि त्यामुळे आपले लाडू बसत नाहीत, छान मस्त आहे तसा त्याला आकार राहतो. आता आणखीन एक काय प्रॉब्लेम होतो की हे लाडू टाळ्याला चिटकतात. तसं होऊ नये यासाठी तुम्ही दोन गोष्टी करू शकता. पहिली गोष्ट ती म्हणजे जी मी आज वापरलेली आहे, तर या स्टेजला म्हणजे बेसन इतपत भाजत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साधारण दोन चमचे पाणी या बेसन पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता पाणी टाकल्यानंतर आपलं जे बेसन आहे ना ते असं हलकं झालं. आणि काय होतं, पाण्यामुळे पाणी जेवढ्या बेसनाला पुरेल तेवढं बेसन हलकं असं ते शिजलं जातं, ते फुगलं जातं, त्यामुळे आपले लाडू टाळ्याला चिटकत नाही. दुसरी गोष्ट तुम्ही करू शकता ती म्हणजे यामध्ये भाजलेला रवा दोन चमचे वापरू शकता. असं केल्यामुळे सुद्धा तुमचे लाडू टाळ्याला चिटकत नाही. सगळ्यात शेवटी तुम्ही पाहताय कपामध्ये साधारण दोन मोठे चमचे इतपत तूप शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे एका कपालाही थोडंसं कमीच आपण तूप वापरले. आणि इथे आता बघा तुम्हाला सांगते की हे बेसन व्यवस्थित असं भाजले हे कसं ओळखायचं, तर अगदी माझा हात कोरडा आहे आणि हा कोरडा हात ज्यावेळेस मी या बेसनाला लावते त्यावेळेस माझ्या बोटाला अजिबात बेसनपीठ चिटकत नाही. याचाच अर्थ आपलं बेसनपीठ व्यवस्थित आणि अगदी परफेक्ट असं भाजलं गेलेलं आहे. जर या स्टेजला तुम्हाला असं वाटलं ना की हे बेसनपीठ थोडंसं चिकट आहे किंवा हाताला चिटकतंय तर तुम्ही परत गॅस ऑन करून हे आपलं भाजून घेऊ शकता. आता आपल्याला हे बेसनपीठ रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे नॉर्मल करून घ्यायचं आहे. हलकं कोमटसुद्धा आपल्याला हे नको आहे, तर एकदम नॉर्मल अशा पद्धतीचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हलकं कोमट जरी असलं तरी देखील तुम्ही यामध्ये जर पिठी साखर टाकली तर तुमचे लाडू पातळ होण्याची शक्यता आहे, तर त्याच्यामुळे पूर्णपणे याला नॉर्मल करून घ्यायचं. इथं तुम्ही बघू शकता ताटात ज्यावेळेस हे बेसनपीठ मी एकत्रित करत आहे त्यावेळेस ताटालाही काही चिटकून बसत नाही आणि हाताला सुद्धा चिटकून बसत नाही. तर आता यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत. तर इथे आपण दोन कप पिठी साखर वापरत आहोत. ही पिठी साखर थोडी थोडी करून टाकायची आहे, एकदम सगळी वापरायची नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला आवश्यकता लागेल तशा पद्धतीनं आपण ही घेतोय. बेसन पीठ आणि पिठी साखर व्यवस्थित अशी एकत्रित करून घ्यायची आहे. थोडीशी चवीपुरती आपण यामध्ये विलायचीची पावडरसुद्धा वापरत आहोत. मस्त असा सुगंधही येतो आणि चवही येते. बेसन पीठ आणि पिठी साखर व्यवस्थितपणे एकत्रित व्हावं, एकजीव व्हावं यासाठी इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत. ती म्हणजे इथे तुम्ही बघू शकता इथं हे मी स्ट्रेनर घेतलेला आहे.
आणि या स्ट्रेनरमध्ये आपण तयार केलेलं हे जे मिश्रण आहे ते थोड्या थोड्या प्रमाणात टाकून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं आपण पुरण तयार करतो ना तशा पद्धतीनं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, विलायचीचा फ्लेवर, साखरेचा गोडवा आणि भाजलेलं बेसन पीठ हे तिन्हीही व्यवस्थितपणे आणि एकत्रित असं यामध्ये एकजीव होतं. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एक पाच ते दहा मिनिटांमध्ये आपलं काम होऊन जातं. आता एकजीव केलेलं हे मिश्रण एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि याचे आपल्याला लाडू वळवायला घ्यायचेत. तुम्ही इथं बघू शकता मिश्रण आपलं छान अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. यामध्ये तूप योग्य प्रमाणात पडलेलं आहे, साखरेचा गोडवाही अगदी योग्य प्रमाणात आहे, त्यामुळे हे लाडूसुद्धा अगदी योग्य आणि परफेक्ट अशा पद्धतीचे तयार झालेले आहेत.
तर तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये माझ्या पद्धतीनं हे बेसन लाडू नक्की ट्राय करा. यामध्ये आपण जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. सोबतच मी ज्या काही टिप तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत त्या सुद्धा तुम्ही फॉलो करा आणि हे लाडू तयार करा. लाडू केल्यानंतर तुमचे लाडू कसे झाले होते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग परत भेटूयात अशाच एका छानशा दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.